नमस्कार, मी स्वीटी व्यास, Krushi Pradhan T व्हीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आणि आपण पाहत आहात अमरावती येथे अ, भव्य मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज इथे भव्य ग्रंथ प्रदर्शनी होती, त्याचीच एक आपण अनोखी झलक पाहूया.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहले खरेच धन्य एक तो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. कविवर्य सुरेश भटांच्या सहज सुंदर कवितेतून मराठी भाषेचा गौरवाभिमान पाहावयास मिळतो. आज कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त आपल्या मराठी भाषेचा मराठी भाषा गौरव दिन सर्वत्र साजरा केला जात आहे. असाच कार्यक्रम महाराष्ट्र शासन व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीने करण्यात आली. दुपारी ग्रंथाचे प्रदर्शन व सायंकाळी विविध मराठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये कुसुमाग्रजांच्या आठवणींना उजाळा देणारे नाटक सादर करण्यात आले. तसेच विविध गायकांनी सुमधुर गायनातून मराठी भाषेचे प्रेम व्यक्त केले. यामध्ये विशेष आकर्षण सिने अभिनेत्री केतकी माटेगांवकर यांच्या सुमधुर आवाजाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले.
वर्षात आरती पण आले. अरे बापरे.
यानं कोणी हा बरोबर.
हे बातमी बनवायची आपण, हा बातमी बनवू.
या कार्यक्रमाला मान्यवरांसह अमरावतीकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. स्वीटी व्याससह ब्युरो रिपोर्ट, Krushi Pradhan TV, अमरावती.